Ambernath panchayat समितीचे गटशिक्षण अधिकारी आर डी जतकर यांची जिल्हा परिषदेनं उचलबांगडी केली आहे. बदलापुरातील अनधिकृत शाळेत शिक्षकानं विद्यार्थिनीचा विनयभंग केल्यानंतर जतकर यांच्याच आशीर्वादानं ही शाळा सुरू असल्याचे आरोप झाले होते. याच प्रकरणात त्यांची उचलबांगडी झाल्याची चर्चा आहे. आर डी जतकर हे शिक्षण विस्तार अधिकारी या मूळ पदावर शासनाच्या सेवेत असून मागील अनेक वर्षांपासून त्यांना Ambernath चे गटशिक्षण अधिकारी म्हणून अतिरिक्त कार्यभार सोपवण्यात आला होता. बदलापूरच्या बेलवली परिसरातील एका शाळेत काही दिवसांपूर्वीच शिक्षकानं विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याचा प्रकार समोर आला होता. यानंतर बाल हक्क संरक्षण आयोगाच्या पाहणीत या शाळेला फक्त पहिलीपर्यंतच परवानगी असून नववीपर्यंतचे वर्ग सुरू असल्याचं समोर आलं होतं. या प्रकरणात गटशिक्षणाधिकारी आर डी जतकर यांच्याच आशीर्वादानं ही शाळा सुरू असल्याचेही आरोप झाले होते. यानंतर तडकाफडकी जतकर यांची Ambernath च्या गटशिक्षण अधिकारी पदावरून उचलबांगडी करण्यात आली असून त्या जागी ठाणे जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण विभागाच्या उपशिक्षणाधिकारी कुंदा पंडित यांना कार्यभार देण्यात आलाय. ठाणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी सत्तावीस फेब्रुवारी रोजी याबाबतचे आदेश दिले असून त्यामुळे बदलापुरातील प्रकरण जतकर यांना चांगलंच भोवल्याचं बोललं जात आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebook वर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.